नमस्कार. आता वल्लरी लावण्याला म्हणते, आपण ना त्या ईश्वरीला अर्णवच्या मनातून कायमचं उतरवलं पाहिजे. असा काहीतरी धमाका केला पाहिजे की त्या अर्णवने त्या ईश्वरीला या घरातूनच हकललं पाहिजे, परत कधी या घरात थारा नाही केला पाहिजे. लावण्या म्हणते, मग काय करायचं आपण? वल्लरी म्हणते, अर्णवचं त्याच्या आईवर खूप प्रेम आहे, मग आपण सात्विका वहिनींविषयी काहीतरी करूया. तेव्हा लगेच लावण्या म्हणते, ठीक आहे. आणि आता ईश्वरी ही सात्विका म्हणजे अर्णवच्या आईच्या फोटोला हार लावलेला असतो तो सरळ करत असते, ती मागून सरळ करत असते. आणि तेवढ्यात वल्लरी जाऊन लावण्याला सांगते, तो हार पुढे जाऊन त्या निरांजनाला लाव, म्हणजे तो हार पेटेल आणि फोटो जळून जाईल. आता आईचा फोटो जळाल्यामुळे अर्णव नक्कीच त्या ईश्वरीला घराबाहेर काढेल. तेव्हा लावण्या म्हणते, ठीक आहे. आणि आता लावण्या जाऊन तो हार त्या तिथे पेटत असलेल्या दिव्यावर ठेवते आणि तो हार पेट घेतो आणि आग लागते आणि जोरजोरात ओरडते, आग आग आग. आजीसुद्धा येते, आजीसुद्धा म्हणते आग आग आग. आता ईश्वरी बघते तर काय, सगळा फोटो जळत असतो. ईश्वरी पाणी टाकत असते पण तो फोटो सगळा जळत असतो. आता ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. ईश्वरी म्हणते, हात जोडून आजीला म्हणते, आजी प्लीज प्लीज, मी काही नाही केलं आहे, मला माफ करा. ईश्वरी खूप घाबरलेली असते. ईश्वरी म्हणते, आता मला परत अर्णव सरांनी कामावरून काढलं तर मी काय करू, कुठे जाऊ मी नोकरीला या मुंबईत, मुंबईत कुठे नोकरी शोधू. ईश्वरी रडत असते आणि आजीची माफी मागत असते. तेवढ्यात वल्लरी म्हणते, अगं आईंची माफी मागून काय फायदा आहे, हे सगळं अर्णवला सांग. अर्णव काय बोलतोय बघ, तू त्याला कळलं ना तू त्याच्या आईचा फोटो जाळला आहेस, तेव्हा तो आता काय करेल ना ते बघत राहा. आता ईश्वरी अजूनच घाबरते. तेवढ्यात अर्णव घरी येतो, पण हे सगळं मामाने बघितलेलं असतं. मामा काहीच बोलत नाही. अर्णव घरी येतो आणि अर्णव बघतो तर काय, आईचा फोटो जळत असतो, जळालेला असतो. आता त्याला खूप वाईट वाटतं. तो म्हणतो, कुणी केलं हे, टेल मी, असा जोरात ओरडतो, सांगा लवकर कुणी केलं हे. तेव्हा आता वल्लरी म्हणते, या ईश्वरीने. अर्णव तुझ्या आईचा फोटो या ईश्वरीने जाळला. ते ऐकून आता अर्णवला धक्का बसतो. अर्णव ईश्वरीवर धावून जाणार, तोच मामा म्हणतो, थांब अर्णव, यात ईश्वरीची काही चूक नाही आहे, हे सगळं लावण्याने केलं आहे. ईश्वरी मागून हार सरळ करत होती फोटोचा, तोपर्यंत ही लावण्या जाऊन त्या हाराला आग लावते. तो हार तिथल्या असलेल्या दिव्याजवळ नेते आणि ती आग लावते आणि आळ सगळा ईश्वरीवर घेते. ते ऐकून आता अर्णवला धक्काच बसतो. अर्णव म्हणतो, लावण्या तू हे केलं आहेस. लावण्या घाबरते. वल्लरी म्हणते, अहो काही काय बोलताय. तेव्हा मामा म्हणतो, गप्पा बस, खोटं बोलू नकोस, तू सुद्धा बघत होतीस पण तू काही बोलली नाहीस, तुझ्या डोळ्यासमोर ती तसं करत होती. आता अर्णवला मामीचा आणि लावण्याचा खूप राग येतो. अर्णव लावण्यावर धावून येतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली, तुझ्यामुळे हे सगळं झालं आहे, आत्ताच्या आत्ता चालती हो माझ्या घरातून. लावण्या तिथेच उभी असते. आता ईश्वरी खूप रडत असते. अर्णव ईश्वरीजवळ येतो आणि लगेच तिला मिठी मारतो आणि म्हणतो, रडू नकोस, तुझी यात काही चूक नाही आहे, तू घाबरू नकोस, तुला काही मी बोलणार नाही. आता त्या दोघांचं ते तसं वागणं बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. लावण्याचा मात्र जळफळाट होत असतो आणि वल्लरीसुद्धा रागाने ईश्वरीकडे बघत असते. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.